मनोज जरांगे पाटील यांचे मूळ गाव मातोरी गावातील जल्लोषामध्ये त्यांच्या आईचा सहभाग. मराठा आरक्षणाच्या लढाईला यश मिळाल्यानंतर सर्वत्र जल्लोष साजरा होतो आहे. अशातच मनोज जरांगे पाटील यांचे मूळ गाव असणाऱ्या बीड जिल्ह्यातील मातोरी या गावात देखील ग्रामस्थांनी जल्लोष साजरा केला. या जल्लोषात जरांगे पाटील यांच्या आईने देखील सहभाग घेतलेला आहे. यश मिळाल्याचा आनंद झाला असून लहानपणापासून खूप संघर्ष केला, आज डोळ्यात पाणी येतंय, खूप संघर्ष केला आणि आज यश मिळालं याचा समाधान वाटतंय, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांच्या मातोश्रींनी दिलेली आहे.
कळलं का तुम्हाला?
हा, कळलं आम्हाला.
हा.
मराठा आरक्षणाचं यश मिळालं.
मिळालं.
हा, आनंद झाला.
आनंद झाला? किती मोठा संघर्ष केला होता तुमच्या मुलाने?
लई 40 वर्ष.
काय
काय आठवणी काय सांगाल त्यांच्या?
त्यांच्या आठवणी, त्यांनी झेंडे रवले, आणखीन झाडाला, आवताला, नांगराला, लिंबाला.
हम्म. हम्म.
लहानपणीपासून गळ्यात रुमाल घालून हिंडले.
हा, लहानपणीपासून जसं तिसरीला गेले का शाळामध्ये 15 ऑगस्ट बघितलं का त्यांच्या ते डोक्यात बसलं आणि मग ते तसेच झेंडे खुशीत राहिले.
हम्म. कसं वाटतंय आज?
आज आनंद वाटतो, आसरू येतं, कशाने येते असू की ते पहिला पहिल त्यांनी उपोषण केलं सागरच्या पुलाच्या खालून गंगामध्ये, पाण्यामध्ये, पावसामध्ये त्याचा मग आसू येते ना.
हम्म. हम्म. हम्म.
पहिलं वनात झाल्याला लेकरं बाळ सारे टाकून दिले. आज 7 महिने उपोषणाला झालेत ना, त्यांनी उंबऱ्याला असा पाय लावला नाही, लेकराकडे बघितलं नाही, जेवणाकडे बघितलं नाही, जेवणाची कदर केली नाही, ते जेवले सुद्धा नाही तर भरपूर.
आनंद केला साजरा.
आणि साऱ्या जगाला त्यांनी महाराष्ट्राचं पुण्य केलं, सारं सारं आरक्षण घेतलं.
हम्म. समाधानी आहेत का आज?
आज समाधानी आहेत.
Bureau report, SBN Marathi, Beed.